एस्टिमेट वगैरे त्यांचं ते.
एस्टिमेट वगैरे ते करत बसतील. एक ढोबळ आपल्याला अंदाज असला पाहिजे की तेवढी निधीमध्ये बसणारा एखादा प्रकल्प देऊ आपण त्यांना.
हा, दुसरं अजून काय
सर, असे आपण एकूण आता 19 रस्ते करणार आहोत. पैकी एकूण रस्त्यापैकी आपण नाही आहे. या साईडला आपण बाकी रस्ते काम सुरू करत नाही, कारण पावसाळा सुरुवात आहे, त्यामुळे आता करू शकत नाही. पण एक ओव्हरऑल जर पिक्चर बघितलं, त्याच्यामध्ये जे आपल्या टोटल एरिया जो लागणार आहे त्यापैकी 54% एरिया आपल्याकडे ऑलरेडी काम सुरू आहे.
हा, म्हणजे आता जो निर्णय आयुक्त साहेबांनी घेतला तोच की 46% जे तुम्ही म्हणताय, तर 46%पैकी तुम्हाला कुठले रस्ते ॲक्विजिशन करून ते हँडओव्हर करू शकतील ते ते वगळून उर्वरित पर्यायी रस्ते ते देतील तुम्हाला.
हां,
म्हणजे तुमचं 100%चं जे आहे ते साहेब, बरोबर ना?
येस.
एकदम बरोबर. आणि.
हे ओव्हरऑल पिक्चर आहे, त्यामुळे मला वाटतं डिटेल स्लाईड आपण स्किप करूया कारण एक सगळंच पॅकेजचं केलं प्रेझेंटेशन आपण.
मोठा दिसतोय तो ते मर्ज केल्यामुळे, हा म्हणजे सर्व्हिस रोड आणि हा तिकडे तर एवढा असं वाटतं की ते आता सगळं मधलं गटार वगैरे गेल्यानंतर तो असा लोकांना काही कळणारच नाही, म्हणजे ट्रॅफिकची समस्याच राहणार नाही.
सर, ॲक्च्युली आपण मानपाडा ब्रिजच्या बाजूला बघितलं, जर आपण वरून जातो ब्रिजच्या रोडाचा, तिकडे कळतं आपल्याला कसा तो रोड येऊ शकतो.
झालंय. नाही, त्या दिवशी मी आणि शिंदेसाहेब आम्ही इकडनं भाईंदरला गेलो त्या मेट्रोच्या चाचणीच्या वेळेस, तेव्हा आम्ही बोलत होतो की त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं असंच, मी आणि शिंदेसाहेब चाललेलो भाईंदरला एका कार्यक्रमाला, त्यावेळेस बोललो की सर्व्हिस रोडचा वापर फक्त आपण त्या गाड्या पार्किंग, आणि त्यावेळेस ना साहेब हा मुळात सर्व्हिस रोड नाहीच आहे डीपीमध्ये, हा डीपी 60 मीटरचाच आहे. पण त्यावेळेस लोकांना वाटलं नव्हतं की घोडबंदर रोडवर एवढी वर्दळ होईल, म्हणून त्यावेळेस तो डीपी रोड 9-9 मीटरचा हे करून टाकलाय तो आपण, नाही तर सर्व्हिस रोड तो नाहीच आहे मुळात. दुसरं साळुंके साहेब आहेत पण आता काही शेतकऱ्यांचे ॲग्रीमेंट्स होणार आहेत आणि काही जागा 36 हेक्टर जागा आपण आता त्यावर MMRDAचं नाव लावलेलं आहे, कारण आपल्याला पावसाळा संपल्या संपल्या ते काम चालू आहे. आमचं तुम्हाला असं म्हणणं राहील की आता रेटचं करून ते भरणीचं जे टेंडर आहे ते जरा फास्ट केलं तर आपल्या कामाला गती येईल. MCC माझं बोलणं झालं, तुम्ही त्यांचा कन्सल्ट घ्या, त्यांनी सांगितलं सॉल्ट टेस्टिंग करून.